महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुक्यात डबल पैसे करण्याचा सुळसुळाट चालू झालाय. नुकताच सतीश गावण व महिला हिने उरणमधील नागरिकांच्या लोभाचा फायदा घेऊन चाळीस दिवसात डबल पैसे करण्याचे आमिष दाखवून करोडोचा स्कॅम केलाय. उरणमध्ये जमिनीचे पैसे तसेच उरण तालुक्यात औद्योगिकीकरण होत असल्याने येथील नागरिकांकडे भरमसाठ पैसा आलाय. हे पैसे लुटण्यासाठी नवीन नवीन युक्त्या तसेच शेअर मार्केट व मोठ्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर असल्याचे भासवून काही भामटे फसवणूक करत आहेत. अशातच कामठा येथील रहिवासी अनुराग गुवा यांनी महिनाभरात वीस टक्के परतावा देत असल्याचे सांगून प्रतीक दरणे यांची फसवणूक झाल्याचा गुन्हा दाखल उरण पोलीस ठाण्यात झाला आहे. अनुराग गुवा हा एका महिन्यात वीस टक्के परतावा देत असल्याची माहिती प्रतीक दरणे याला समजली. प्रतीक यांनी अनुराग याची भेट घेऊन विचारपूस केल्याने अनुराग यांनी सांगितले की मी gold investor share market broker आहे. त्याने त्याच्या झिरोधा डीमॅट अकाउंटमध्ये एक कोटी बॅलन्स असल्याचे स्क्रीनशॉट त्याला दाखवले व शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास गुंतवणुकीवर वीस टक्के प्रति महिना परतावा देत असल्याचे सांगितले. त्यानंतर प्रतीक दरणे याने बँकेच्या माध्यमातून व रोख रक्कम असे एकूण तीस लाख रुपये रक्कम गुंतवण्यास दिले. महिनाभरानंतर अनुराग गुवा याच्याकडून उडवाउडवीची उत्तरे आल्याने प्रतीक यांनी अनुरागचे घर गाठले. अनुराग याने घर सोडून गेला असल्याचे अनुरागचे वडील राजू गुवा यांनी प्रतीकला सांगितले. यानंतर प्रतीक दरणे यांनी अनुराग गुवा व राजू गुवा यांच्या विरोधात उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. अशाच प्रकारे कामठा रोड येथे राहणाऱ्या एका तरुणाने शेअर मार्केटमध्ये पैसे दुप्पट करून देत असल्याचे सांगून सुमारे बावन्न लाखाची फसवणूक केल्याची माहिती मिळत आहे. याबाबत संपूर्ण माहिती मिळताच निर्भीड शोधच्या माध्यमातून लवकरच बातमी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. याआधीही निर्भीड शोधच्या माध्यमातून व उरण पोलीस ठाणे तसेच बँक आदी ठिकाणातून नागरिकांना सावध करण्यात आले होते. तरी सुद्धा नागरिक कमी दिवसात जास्त परतावा मिळण्याच्या लोभात स्वतःची फसवणूक करून घेत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण. उरणमधील दत्त जयंती, ख्रिसमस व थर्टी फर्स्ट हे दिवस साजरे करताना कोणतेही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश निकम व उरण पत्रकार यांच्या समवेत बैठक घेण्यात आली. यावेळी उरण तालुका मराठी पत्रकार संघाचे ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड, अध्यक्ष घनश्याम कडू, विरेश मोडखरकर, दिलीप कडू, अजय पाटील, पंकज ठाकूर, सुयोग गायकवाड आदी उरण तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. तसेच उरण मोरा सागरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी काँग्रेसचे नितीन पाटील, उपसरपंच बळीराम ठाकूर, सुनील नाईक तसेच ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड यांनी त्यांचे अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.